कारण या लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर फार मोठा संभ्रम होता. दोन मराठी माणसांनी निर्माण केलेले पक्ष फोडण्यात आले होते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस. आणि वर्षानुवर्ष ज्यांच्या खांद्यावर या भागामध्ये पक्षाची धुरा होती, त्यांनीच जेव्हा भूमिका बदलली तेव्हा काळीज खरं तर लक्कन हलला आणि प्रश्न पडला की आजच्या समाजकारणात, राजकारणात निष्ठा, स्वाभिमान, तत्व, मूल्य या सगळ्या गोष्टींना काही किंमत उरणार की नाही. पण या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हा नाशिककरांच्या प्रेमासमोर मी नतमस्तक होतो की तुम्ही नाशिककरांनी दाखवून दिलं की नाशिक हे केवळ सांस्कृतिक शहर नाही, तर इथं निष्ठा, तत्व आणि मूल्य याची संस्कृती जपली गेली, इथं संविधान राखलं गेलं, इथं संविधानाचं रक्षण केलं गेलं. आणि लोकसभेला तुम्ही जो निकाल दिलात, या निकालानं पुन्हा एकदा तत्व, निष्ठा, मूल्य या सगळ्या राजकारणावर खरं तर विश्वास बसला. पण लोकसभा तो सिर्फ झांकी थी, विधानसभा अभी बाकी है. आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांना एवढंच म्हणणं आहे, वस्ताद एक डाव चेल्यापासून राखून ठेवतो. त्यामुळे वस्तादावर भरोसा ठेवा आणि लोकसभेला एक धक्का तुम्ही दिलात, अबकी बार चारसो पार म्हणणाऱ्यांना जेमतेम काठावर पास करत करत दोनशे चाळीस वर आणून ठेवलं. आता एक धक्का और दो, महाराष्ट्रातलं सरकार बदला, आमचा वस्ताद दिल्लीतलं सरकार गडगडवल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर अख्ख्या महाराष्ट्राचा आहे.